त्या यावल तालुक्याला रामा. ऐका यावल तालुक्याला वरगव्हाण सांगतो तुम्हाला रामा. सुभान पठाण मोठा रंगे, सुभान पठाण मोठा रंगे, हरसूनबाई होती मर्दाला रामा. जळगाव जिल्हा, यावल तालुका, गावाचं नाव वरगव्हाण.
हा हो वर्गवान.
वरगव्हाणचे राहणारे कोण?
कोण?
सुभान पठाण.
पठाण.
बाईचं नाव हळसून.
हरसून.
दोघं नवरा बायको, पण पोटी संतती नाही.
अरे अरे
फक्त त्यांच्याकडं पालन पोषण करण्यासाठी फक्त बकऱ्या होत्या.
बकऱ्या होत्या.
मग एका दिवसाची गोष्ट बाई काय सांगते?
काय?
हळसून बाई सांगे नवऱ्या, हळसून बाई सांगे नवऱ्या, बारा वाजायचा टाईम झाला, बकऱ्या घेऊन जा पाळाला रामा. पठाण गेला सात पुड्याला, पठाण गेला सात पुड्याला, एक वाजायचा टाईम झाला, न्याहारी करतो बघा जंगलाला रामा. नवरा बायकोला मूलबाळ नाही, फक्त खंडीभर बकऱ्या होत्या, त्यांच्यावर त्यांचं उदरपोषण चालेल.
हो चाललेलं होत.
बाई म्हणे आज मला थकवा आला, आज तुम्ही बकऱ्या घेऊन जा, तोपर्यंत मी काहीतरी स्वयंपाक पाणी करून ठेवते.
हा जा ठेवते.
रात्रीची शिळी भाकर उरलेली आहे आणि हे थोडं तीक्ष्ण वगैरे घेऊन जा.
हो जा
तिथे सात पुळ्या पहाड म्हणजे जवळच आहे.
जवळ आहे.
पण अचानक त्यांना न माहिती असताना त्या सात पुळ्या पहाडामध्ये झालेलं काय होतं?
हा काय?
त्या पहाडामध्ये वाघ मातून गेला होता,
हो वाघ.
असली सिंह.
हा
पण ज्या टायमाला माणसाला काही काळ येतो तो सांगून येत नाही.
येत नाही.
त्या टायमाला या सुभान पठाणनी बकऱ्या सोडल्या, सात पुळ्याला गेला.
सुटल्या गेला
बारा एक वाजेपर्यंत बकऱ्या चारल्या. एक वाजायला एका झाडाखाली एका डबाच्या बाजूला बकऱ्या बसवल्या आणि न्याय करायला लागला.
बाजूला हा लागला.
तेवढ्यात वास काय लागला बघा वाघ, वास काय लागला बघा वाघ.
सात पुड्यामधून वाघ येतो, झडप काय मारे बघा बकरी. ज्या टायमाला बकऱ्या बसेल असताना हा सुभान पठाण न्यारी करत असताना ज्या टायमाला तो वाघ माजलेला होता त्या टायमाला त्याला वास आला, कारण गुरांचा वास या जनावरांना लवकर लागतो.
हो. हा. माजलेला होता. आला. लागतो.
तो लपत लपत त्या सात पुड्यापासून उतरत उतरत बरोबर सुभान पठाणच्या बकऱ्यांजवळ आला आणि एका बकरीला त्यानं झडप मारली आणि अचानक सुभान पठाणने तो वाघ पाहिला.
आला. मारले. हा. पाहिला.
मागचा पुढचा न विचार करताना माझी पोटभराची खडकी, माझं उदरपोषण यांच्यावर, हा वाघ माझ्या बकऱ्यांना ठार केल्याशिवाय राहणार नाही.
हा. हो. बरोबर आहे.
मग सुभान पठाणने काय केलं?
काय केलं?
काठी काय होती त्याच्या हातात, काठी काय होती त्याच्या हातात, शेतकरी मारतो बैला तसा काय मारे बघा वाघाला रामा. ज्या टायमाला पठाणाची ध्यान त्या वाघावर गेली, ज्याप्रमाणे शेतकरी बैलाला मारतो तसा त्या वाघाला काठ्याने मारतो.
गेली. मारतो. मारायला सुरुवात केली.
परंतु माणसाची किमया किती असते आणि जनावरांची किमया किती असते.
बरोबर आहे.
वाघ त्याला मारत होता, तो त्याला मारत होता आणि तो अचंबा एका शेतकऱ्याने पाहिला.
हा. पाहिला.
मग त्या शेतकऱ्याने काय केलं?
काय केलं?
पळत काय गेला बघा गावाला, सांगे तो गावकरी मंडळी, सांगे काय गावकरी मंडळी, वाघ काय निघाल बघा जंगलाला रामा. काठ्या लाट्या घेऊन हाताला, कुऱ्हाडी भाले घेऊन हाताला, गाव काय चाललं बघा पुढाला रामा. दोघांच्या कुस्त्या बघा जंगलात, दोघांच्या कुस्त्या बघा जंगलात, सुभान नायकाला मारलं वाघाला, पठाण काय मेला बघा गेला रामा.
इकडं लढाई चालू, एकामेकाला पंजे मारतात, काठ्या मारतात.
हो.
आणि इकडे तो बाजूचा शेतकरी गावात गेला आणि गावकऱ्यांना सांगितलं की मंडळी, तिथं सुभान पठाणची आणि वाघाची लढाई चालू आहे, लवकर सुटा.
हो. हो. चला.
सगळे गावकरी मंडळी सुटले.
हा.
कोणाच्या हातात काठी, कोणाच्या हातात कुऱ्हाड, तलवारी, भाले घेऊन निघाले.
निघाले.
पण चमत्कार असा, हे जात नाही त्याच्या आधी त्या पठाणचा प्राण गेला होता.
हा. आधी अरे अरे
मग गावकऱ्यांनी काय केलं?
काय केलं?
बैल गाड होता जोडीला, बैल गाड होता जोडीला, पठाण काय टाकला बघा गळ्यात, घेऊन काय आले बघा गावात. सगळे गावकरी मंडळी घेऊन आले बाया बांग, त्याच्या बायकोने बांगड्या फोडल्या, कुंकू पुसला.
अरे
गावकरी मंडळी समजूत घालते, यांना मूलबाळ नाही, दोघं नवरा बायको स्वभावाने चांगले.
हो. चांगले.
आणि हे झालं काय?
काय?
बाईची समजूत घातली आणि मग यावलला फोन लावला.
हो. हो.
P S I Tawde Saheb P S I तिथं यावलला होते.
होते.
मग सरपंच साहेबांनी काय केलं?
काय?
फोन काय लावला बघा गावाला, फोन काय लावला यावल गावाला, पोलीस गाडी घेऊन सोबती. तावडे साहेब सांगतो तुम्हाला, तो का आला वर्गा गावाला रामा. साहेब म्हणता, सरपंच साहेब, तुमच्या गावामध्ये इथं बरेचसे पंधरा वीस दिवस झाले, हे आमच्या आमच्या कानावर पोलीस स्टाफला ही चर्चा आली आणि हे घडलं कसं?
हा. हो. हो. हा.
सरपंच गावकरी मंडळी सांगायला लागली, हे नवरा बायको स्वभावाने घरी नेहमी बाई बकऱ्या चारायला जाते, परंतु आज झालं काय, बाईने या अडचण बाईने सुभान पठाणला पाठवलं आणि तोच वाघ ज्याने कोणाच्या गायी मारल्या, कोणाच्या म्हशी मारल्या, आणि त्यानेच आज पठाणच्या आमच्या गरीब माणसाचा प्राण घेतला.
जाते. पाठवलं. हो.
साहेब पंचनामा करे जागे, पंचनामा केला जागे, त्यांना काय नेलं यावल गावाला रामा.
घेतला.
सरकारी नियमानुसार हे कानून कायद्याने लोक करतात.
करता.
गावातील पोलीस पाटील, सरपंच साहेब हे जे काय असतात हे नियमाने करतात.
हो. साहेब. हा.
साहेबांनी गाडीमध्ये ब्रेक टाकलं आणि ते ब्रेक यावल गावी घेऊन गेले.
टाकलं. गेले.
तिथे पोस्टमार्टम झालं.
हो.
नियमाने त्या बाईच्या सह्या घेतल्या, सरपंच पोलीस पाटील यांच्या सह्या घेऊन प्रेत परत पाठवलं.
हा. पाठवलं.
मग पुन्हा आठ दिवसाला घडलं काय?
काय घडलं?
काय करणार एकटी बाई आणि बकऱ्या चारायला कोणी नाही.
हो. नाही.
मग झालं काय?
काय?
बकऱ्या काय नेल्या बघा चाराला, बकऱ्या काय नेल्या सात पुडा, बारा वाजेचा टाइम झाला, वाघ काय आला बघा जंगलाला रामा. बाईला माहिती नाही की ह्याच परिसरामध्ये तो असले सिंह, तो असले वाघ ह्या जंगलामध्ये ह्याच परिसरामध्ये राहतो.
नाही. हा हा हो.
आता त्या गावाच्या शेजारी सगळं काही पहाडच आहे.
पण
बाईने अचानक आठ दिवसानंतर त्या बकऱ्या त्या जंगलाला घेऊन गेली आणि तोच माजलेला वाघ पुन्हा तो त्या जागेला आला.
हा हा वाघ आला.
बारा वाजाचा टाइम झाला, बारा वाजाचा टाइम झाला, वास काय लागला बघा वाघ, वाघ काय आला बघा जंगलाला राम. झडप काय मारे बघा बकऱ्याला, झडप बघा मारे बघा बकरी, हाडसून बाईने पाहिलं वाघा. बघा माणसाची संपली म्हणजे माणूस थांबत नाही.
नाही.
आणि जाको राखो शाही या मार सके ना कोई, गगन में नऊ लक्ष तारा, एक सती पे नगर सारा.
कोई सारा
लिहिलेलं नसेल त्या माणसाचं काही होऊ शकत नाही.
होत नाही.
नवरा मेला पण बायकोने काय केलं हडसूनबाईने?
काय केलं?
मास्तर पैलवान कुस्ती खेळे रस्त्यात, पैलवान काय कुस्ती खेळे रस्त्यात, बाईने धरलं बघा वाघाला रामा, काठ्या मारे बघा वाघाला, काठी का मारे बघा वाघाला, पुढे परमेश्वर कोपरा, वाघ काय मेला बघा गेला रामा. माहित पण बघा मंडळीला, गाड बैल घेऊन सोबतीला, गाव काय आलं बघा गेला रामा. वाघाला टाकलं बघा गाड्याला, बाईला बसवलं बघा गाडी, घालून आले वर्ण गावाला रामा. फक्त आठ दहा दिवस झाले होते त्या गोष्टींना.
गोष्टीला
हळसूनबाईने पैलवानाप्रमाणे कुस्त्या खेळून काठ्या मारून मारून तो वाघ ठार केला.
ठार केला.
गावकरी मंडळी बैलगाड्या घेऊन गेले, वाघाला गाडीत टाकलं आणि पुन्हा आपल्या गावी वर्गमान आणलं.
टाकलं. आणलं.
आणल्यानंतर तावडे साहेबांना फोन केला.
हा.
तावडे साहेबांनी त्या सस्त्याच्या काळामध्ये त्या बाईला एकावन्न हजाराचं बक्षीस दिलं.
अरे वा.
हा, आणि फोटो छापले, टीव्हीला बातम्या होत्या.
हो. हो.
बारको पिराजी मोठा रंग,
गेला.
बारको पिराजी मोठा रंग,
गेला.
उत्तम भाऊ त्याच्या जोडी,
गेला.
समाधान शाहीर सांगतो तुम्हाला,
मला
यांनी पवाडा तयार केला रामा.
गेला.
हात जोडून सांगणे मंडळी, आम्ही का आलो तुमच्या गावाला, चहा पाण्याचा रंग उडवी, जेवणा खावण्याचा रंग उडवी, जर का असा प्रेम राहील पुन्हा का येऊ तुमच्या गावाला रामा. इथून पवाडा समाप्त झाला, जोडे का खाला तुम्ही पायाला, प्रेमाने रजा द्यावी आम्हाला रामा. माऊली.
मावली गुरु मावली मावली गुरु मावली.
आमची.